Jansangram news, बातमीची सत्यता हीच आमची ओळख. जिल्हा रुग्णालयातील अर्भकाचं रहस्य काय? जिल्हा रुग्णालयाचा कारभार वाऱ्यावर. रुग्णालयातील बंद असणाऱ्या बाथरूममध्ये अर्भक गेले कसे? त्या रात्री अर्भकाचा जीव घेणारे डॉक्टर व कर्मचारी सह पालक कोण? जिल्हा शल्य चिकित्सकांचा दुर्लक्षितपणा आणखी कितीचे जीव घेणार? गोरगरिबांच्या आरोग्य रक्षणासाठी उभारलेले वर्धा जिल्हा रुग्णालय आज नागरिकांच्या जीवाशी खेळणारे केंद्र बनले आहे. उपचाराऐवजी निष्पाप जीवांचा बळी घेणाऱ्या घटनांमुळे या रुग्णालयाचा कारभार पूर्णपणे वाऱ्यावर असल्याचं पुन्हा एकदा उघड झालंय. संशयास्पद आगीच्या प्रकरणानंतर आता जिल्हा रुग्णालयात अवैध गर्भपात करून अर्भक बंद बाथरूममध्ये फेकल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. शासनाचे सर्व नियम पायदळी तुडवत हा घृणास्पद गुन्हा रुग्णालयातच घडला कसा, हा गंभीर प्रश्न आहे. ज्या बाथरूममध्ये अर्भक सापडले ती बाथरूम नेहमी बंद असते. तिच्या चाव्या कर्मचाऱ्यांकडे असतात. अर्भक तिथे कसे पोहोचले? प्रसूती विभागासारख्या अत्यंत संवेदनशील परिसरामध्ये एकही सी सी टी व्ही कॅमेरे नसणे हे केवळ दुर्लक्ष नाही, तर गंभीर निष्काळजीपणाचे जिवंत उदाहरण आहे. गर्भपात आणि लिंग तपासणी हे दोन्ही कायद्याने गंभीर गुन्हे असताना इतक्या निडरपणे हा प्रकार घडतो म्हणजे हे पहिल्यांदाच घडले आहे की आधीही असे प्रकार दडपले गेले आहेत? त्या रात्री ड्युटीवर असलेले डॉक्टर, कर्मचारी आणि पालक यांची भूमिका काय? अर्भकाचा जीव नेमका कुणामुळे गेला? कुठे वरिष्ठ अधिकारी सहभागी तर नाही ना? या सर्व प्रश्नांचे कोडे अद्याप बाकी आहे. रुग्णालयातील अशा घटनांवर जिल्हा शल्यचिकित्सक वाघ व वरिष्ठ अधिकाऱ्यांचे मौन धक्कादायक आहे. हा केवळ निष्काळजीपणा आहे की निष्पाप जीवांच्या बदल्यात चाललेला काळा व्यवहार, अशी शंका नागरिक व्यक्त करत आहे. पोलीस प्रशासन चौकशी करणार का? या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषी डॉक्टर, संबंधित कर्मचारी, सहभागी पालकांच्यावर कठोर कारवाई होणार का की प्रकरण नेहमीप्रमाणे दडपले जाणार, याकडे संपूर्ण वर्धा जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. तसेच नागरिकांच्या आरोग्याची जबाबदारी असलेले पालकमंत्री, खासदार, आमदार या अमानुष घटनेवर ठोस भूमिका घेणार का की पुन्हा एकदा प्रशासनाच्या अपयशावर पडदा टाकला जाणार, हा मोठा पेचाचा भाग आहे. जर जिल्हा रुग्णालयातच निष्पाप अर्भक सुरक्षित नसेल तर सामान्य नागरिकांनी न्याय आणि आरोग्याची अपेक्षा तरी कुठे करायची, ही चिंतेची बाब आहे. पलाश उमाटे, Jansangram news, Wardha.